एवढा भयानक वाऱ्याचा जोर आहे आणि ऊसाची काय अवस्था झाली बघा. गेले 8 ते 10 दिवस Kolhapur शहरामध्ये आणि आपल्या Kolhapur जिल्ह्यामध्ये एवढ्या भयानक, एवढ्या जास्त प्रमाणात पाऊस पडतोय. आता हे बाहेरचं दृश्य आहे, वाऱ्याबरोबर पावसाचं प्रमाण किती जास्त आहे बघा. थोड्या थोड्या वेळेला पाऊस जातोय एक 10 ते 15 मिनिटासाठी, नाहीतर पाऊस हा कंटिन्युअसली आहे आणि रात्रीचा जास्त पाऊस पडतोय, त्यामुळे पाण्याचं प्रमाण पातळी नदीची कमी आलेली नाही आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. हॉटेलमध्ये आलो होतो, हॉटेल चालू करायचा असा विचार होता सकाळी, पण कॅन्सल केला आहे. का तर सकाळपासून एवढं वारं आणि वादळ सुटतंय भयानक. आता ही झाडं वगैरे अशी पडतील की काय असं वाटतं, एवढं वादळ आहे. त्याच्यामुळं हॉटेल आज सकाळी चालू करायचं प्लॅन कॅन्सल केला. आता हे झाड बघा तुम्ही, काय व्हिडिओमध्ये बघत असाल, या बाजूला पानं होते याची, सगळे तिकडे गेलेले आहेत. हा जो आहे ओढा आमच्या शेताजवळचा, सॉरी हॉटेलजवळचा, त्याला पाणी बघा कुठपर्यंत आहे. आणि वाऱ्यामुळं ही झाडाची फांदी एवढी मोठी झाली बघा, हे ऊसामध्ये जाऊन पडले. एवढा भयानक वाऱ्याचा जोर आहे आणि ऊसाची काय अवस्था झाली बघा. इथं पाणी येत नाही वरती, कारण पूल आहे खूप मोठे. इकडे शेतातच आजूबाजूला पाणी शिरतं. हे पण मोडून निघाले का याच्यात पडले. हे जे बेट आहे ते पण मोडलेलं आहे. रस्त्याच्या ह्या बाजूला हे तिकडे आपलं हॉटेल आहे, तर बोर्ड दिसत आहेत तुम्हाला. हे आपलं हॉटेलचे बोर्ड आणि हा ओढा आणि ते आहे पाणी. हे बघा. हे पाणी जातं सरळ नदीला, त्यामुळे नदीच्या पाण्याची पातळी वाढते. हा रोड पण शक्यता आहे जर पाऊस आज नाही थांबला तर उद्या परवापर्यंत बंद होऊ शकतो, कारण नदी किनाऱ्यावरती पण पाणी येईल आणि पाणी आल्यामुळं इकडची वाहनं बंद होतील. कागल निडोरी रोड जो कागलपर्यंत हा रोड जाणार नाही, त्यामुळे आत्तापासूनच बरीचशी वाहनं कमी आलेत रोडला.
पावसाचं प्रमाण बघा, घरी आहोत आम्ही, खिडकीतून व्हिडिओ करतोय. पाऊस भयानक.
तुम्ही काच बंद करून.
काच बंद कर. पाऊस आहेच पण वारं जास्त आहे.
पप्पा खेळणे आहे. पप्पा खेळणे तुडवायला असं.
खेळणे.
पायाखाली आल्या.
तर मित्रांनो, पडणारा मुसळधार पाऊस आणि वारं वादळ याच्यामुळे आज हॉटेल चालू नाही केलेलं आहे, कारण बराचसा पाऊस पडतोय, कंटिन्यू पडतो आणि राधानगरी धरणाचे 5 ते 6 दरवाजे काहीतरी ओपन झालेत आणि कोल्हापूर हाय अलर्टवरती आहे सध्या. आता जो मी सकाळी तुम्हाला व्हिडिओ दाखवला होता की इकडचा रस्ता पण बंद होण्याची शक्यता आहे, तो उद्यापर्यंत मे बी बंद होऊ शकतो, कारण भोगावतीची जी नदी आहे तीच शक्यतो ती आहे नदी आणि राधानगरीचं जे पाणी आहे ते भोगावती नदीला त्या <clears throat> मिळतं. त्याच्यामुळे शक्यता आहे की उद्याच्या उद्या तो रोड बंद होऊ शकतो. पाऊस अजून पण कमी नाही आहे, पाऊस कंटिन्यू चालू आहे. कोल्हापूरमध्ये परिस्थिती अतिशय गंभीर होत चालली आहे. इकडचे आमच्याकडचे आता जेवढे पण वाटा आहेत त्या सर्व बंद होण्याची शक्यता आहे. आता पाठीमागे माझी जी बाईक दिसते तुम्हाला, त्याच्यामधलं पेट्रोल संपलेलं आहे, त्याच्यामुळे ती आतमध्ये लावली आणि आता मी चाललो आहे घरी, म्हणजे वडिलांना बोलवून घेणार आहे, घरातली दुसरी बाईक आहे ती घेऊन येतील. आणि मी आलो होतो हॉटेलवरती फेरफटका मारायचा म्हणून, पेट्रोल कमी आहे मला माहिती नव्हतं. आणि आता सध्या अवस्था अशी आहे की केनवडे एकच पेट्रोल पंप आहे जिथं आपण जाऊन पेट्रोल टाकू शकतो. बाकी सुरुपली वगैरे आसपासचे जवळपासचे पेट्रोल पंप सर्व तिकडे जायचे वाटा बंद आहेत. आता ते उद्या सकाळीच पॉसिबल आहे, कारण 9 वाजता पेट्रोल पंप बंद होत होतो, आता पेट्रोल तिथे मिळणार नाही आहे. त्यामुळे बाईक आता त्या हॉटेलवरतीच लावतोय आणि निघतोय घरी. बाकी महत्त्वाचे अपडेट म्हणजे <clears throat> पाऊस वगैरे जास्त असेल, गरज असेल तर बाहेर पडा, अन्यथा टाळा, कारण प्रचंड बाहेर पावसाची अवस्था अशी आहे की, आणि मेन म्हणजे वादळ वारं आहे आणि खूप रिस्की आहे ते, त्यामुळं थोडंसं केअरफुली राहा, केअर करा, काळजी घ्या. बाकी आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.